नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या जवळ असलेले शनी मंदिर या ठिकाणी दर शनिवारी भाविक भक्त दर्शनासाठी येतात. या ठिकाणचे पुजारी महाजन हे वडिलोपार्जित पूजा करतात. <coughs> शनिवारी जिल्ह्यातील व मराठवाड्यातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी येतात. याचवेळी भक्त डॉक्टर प्राध्यापक एन एम अष्टूरकर, आनंद कोळशीटवार, जगदीश जोशी, प्रवीण वायकोस यांनी शनिदेव यांची मनोभावे पूजा करून आरती केली. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ते शनिदेवाच्या दर्शनासाठी येत असतात. शनिदेव जन्मोत्सव दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी शनिदेव महाप्रसादाचे आयोजन मोठ्या प्रमाणात करण्यात आले आहे. याचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन पुजारी गंगाराम महाजन यांनी केले आहे.
मी प्राध्यापक अंदुरकर एन एम, ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी येथे गेल्या तीस वर्षापासून काम करत आहे. परभणी शहरातील सर्व भाविकांसाठी शनी मंदिर आणि शनी महाराज हे श्रद्धास्थान राहिलेले आहे. मी गेल्या तीस वर्षापासून सतत या ठिकाणी शनी महाराजाच्या दर्शनासाठी येत आहे आणि इथं आल्यानंतर एक मनस्वी आनंद होतो आणि एक वेगळ्या प्रकारचा आपल्याला प्रसन्नता या ठिकाणी दिसून येते. आपल्या ज्या मनोकामना आहेत ह्या निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण होतात. भाविकांना यासाठी एक वेगळंच महत्त्व या शनी महाराजाच्या मंदिराचं आहे. या ठिकाणी अनेक भाविक आणि भक्त शनी महाराजाच्या दर्शनासाठी शनिवारी येतात. येत्या सहा जूनला शनी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. त्याचप्रमाणे या शनी महाराजांच्या जे मंडळ आहे त्यातर्फे जेवणाची महाप्रसादाची व्यवस्था या लोकांनी केलेली आहे. मला सर्वांना आवर्जून सांगण्याची इच्छा आहे की आपण या महाप्रसादाचा निश्चित लाभ घ्यावा आणि शनी मंदिर शनी महाराजांचे महत्त्व आपण इतरांना देखील सांगायला हरकत नाही, कारण हे एक आपल्यासाठी परभणी शहरासाठी व परिसरातील लोकांसाठी खूप मो खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी यायला हरकत नाही. त्या दिवशी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. धन्यवाद.
मंदिर फार पुरातन आहे परभणीतलं. माझ्या अगदी लहानपणापासून मी इथं दर्शनाला येतो आणि नवसाला वगैरे पावणारं असं हे मंदिर जागृत देवस्थान आहे. परभणीचं एक फार मोठं वैभव आहे शनी मंदिर.
किती वर्षापासून येतात?
मी माझ्या लहानपणापासून येतो. जवळपास आज माझं छप्पन ते अठ्ठावन्न वर्ष वय आहे. मी माझ्या लहानपणापासून इथे हे मंदिर दर्शनाला येत असतो.
प्रवीण बायकोस. परभणीचा धार्मिक इतिहास पाहता या मंदिराला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शनिवार म्हटलं की आपोआप पाय इकडे वळतात, भाविक इथे येतात आणि नतमस्तक होतात. शनिदेव शनिदेव हे आशीर्वादाचं प्रतीक आहे. कष्ट दूर करणं, न्याय देणं आणि समाजामध्ये शांतता निर्माण करणं याचं हे प्रतीक आहे. परभणीमधील परभणी शहरातील अनेक भाविक तथा परभणीच्या आसपासमधील सर्व ग्रामीण भागातील मंडळीसुद्धा इथे आवर्जून येतात आणि हे वैभव आणि या धार्मिक वातावरणाचा आनंद घेतात, आशीर्वाद घेतात. धन्यवाद.
सर,
रहिवासी बोरी. श दर शनिवारी मी इथे येतो आणि शनी महाराजांचं दर्शन घेतो. आणि परभणीमध्ये सगळं आजूबाजू तालुक्याचे लोक, परभणीतले लोक सर्व शनिवारी इथे येतात आणि शनी महाराजांचा आशीर्वाद घेतात. शनिवार आला की सर्वांना असं वाटतं की कधी जायचं, सकाळी जायचं का दुपारी जायचं, संध्याकाळी जायचं. त्या हिशोबानं सर्व लोक आपला वेळ काढून त्या दर्शनाला येतात आणि दर्शन घेतात. आम्ही पिढ्याने पिढ्या इथं आमच्या इथे येतात आणि दर्शन घेतो. शनी मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की भाई हे सगळे कष्ट, आपल्या शरीराचे कष्ट दूर करतात. आपण जे बी काही कर्म आपल्या काही हातून चुकी झाली किंवा आपलं काही चुकलं असेल कुठं, तर जे निवारण करतात.
धन्यवाद. या पूजा.
पुजारी असून आज आपल्या सहा सात दोन हजार चोवीस रोजी आपल्या इथं शनी जयंती, शनी जन्म उत्सव असल्यामुळे आपण दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी भाविक भक्तांनी जितक्या जास्तीत जास्त येऊ शकता आणि महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता त्यांनी यायला हा नम्र विनंती.
वेळ सांगा,
सर,
वेळ, जन्माची वेळ संध्याकाळी सात वाजून सहा मिनटं आहे, पण महाप्रसादाची वेळ आहे एक वाजून दुपारी एक वाजून संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
जन्माची वेळ सांगा.
आपण किती पिढ्यापासून हे मंदिर म्हणजे?
हे मंदिर आमचं सोळाशे पंधरापासून आहे. माझी स्वतःची नवी पिढी आहे. माझे वडिलोपार्जितपासून मी या शनी मंदिराची सेवा करतो.